हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कशी आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर दोन तीन दिवसापासून जे आर्ट करत आहे तो आज पूर्ण झाला आहे. तुम्हाला मी दाखवते कसं काय केलं आहे, काय काय त्याला कोणते कलर दिले आहेत किंवा कोणतं डेकोरेशन म्हणजे कशापासून ते बनलं आहे. घरच्या घरीच आहे बरं का, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ. आपण मी ते टाकूनच दिलं असतं. अजून एक दोन दिले आहेत बरं का टाकून, पण आता हे याचं म्हणलं चला करूयात. आणि मला आधी खूप जास्त आवड होती बरं का असं करायची, पण आता एवढ्यातच नाही, <laughs> म्हणजे नाही करू वाटत, कंटाळा येतो थोडासा. पण अजून पण ठरवलं मी अजून पण बेटर करू शकते. पण आता हे जसं सुचलं ना मला तसं केलं, कुठं पाहिलं नाही का काय नाही काय नाही, जसं सुचलं ना मला तसं केलं आहे. तुम्हाला दाखवते चलो.
तर बघा यावर केक ठेवलेला असतो, तर या केकच्या बेसपासून मी बनवणार आहे.
दिवस पहिला माझ्याकडे जी डोक्यामध्ये डिझाईन असते ना तर ती त्यावर मी काढून घेतली पहिल्यांदा. दिवस दुसरा, तर आता मी त्याला कलर करत आहे, पण तो शीट असा होता की त्यामध्ये कलर ॲब्झॉर्बच होत म्हणजे ॲब्झॉर्ब होऊन जायचं, म्हणजे कलर दिसतच नव्हता की केलाय म्हणून. तर हे कलर इतके सुंदर निघाले ना, ते हे आहे ना समोरचं, हे पुठ्ठ्यावरचं आहे, हे केकच्या बेसचं नाही आहे, त्यामुळे पुठ्ठ्यावर तो कलर इतका रेखीव दिसत होता ना, म्हणजे ते एकदम रिअल फ्लावर असं वाटत होतं. त्यामुळे खूप सुंदर आहे हे कलर. जर का तुम्हाला पाहिजे असेल ना हे कलर तर नक्की कमेंट करा, मी लिंक देईन त्याची. खूपच सुंदर आहे. तर हे बघा, हे असे एवढे आले तर दीडशे रुपयामध्ये फक्त हे कलरचा सेट आहे. आणि पाहू शकता, म्हणजे मी तुम्हाला नंतर ना जवळून दाखवते सुकल्याच्या नंतर इतकं सुंदर आहे ना, ते उभं करता यायचं नाही. तर हे आता बाकीचे मी एवढे फक्त त्यावर डिझाईन काढून घेतली, तुम्ही पाहू शकता थोडी पण डिझाईन म्हणजे मी त्याच्यावर कलर करत होते तर ते अजिबात कलर ऑब्झर्व होत होते त्याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण असं जात होते. त्यामुळे मला आहे ना स्केच पेननीच करावं लागलं, नाही तर मला हे कलर खूपच जास्त आवडतात. या कलरनी खूप सारे डिझाईन्स केले आहे, त्यामुळे मला वाटलं की हे करेल, पण काय हे वर्क झालं नाही, त्यामुळे मला स्केच पेननीच हे करावं लागलं. त्यामुळे आजचा दिवस तर काय यामध्येच गेला. आजचा दिवस स्किप केला मी. पहिल्यांदा सगळं एकच कलर देऊन टाकला, जो माझ्याकडे होता तो एकच कलर सगळ्या ह्याला देऊन टाकला, कारण वेगवेगळे कलर दिल्याच्या नंतर ते दिसतच नव्हतं अजिबात. थोड्या वेळाने ते पूर्ण असं म्हणजे ते कलर दिलाय का नाही दिलाय हे काय वाटत नव्हतं. त्यामुळे शीटला एक पहिल्यांदा कलर करून दिला आणि ते कलर ना त्यामुळे तुम्ही कुठे पण नाव वगैरे काढू शकता किंवा काहीही करू शकता. तर हे ना अनुच अनुच्या चेअरवर तिचं नाव काढलं आहे अन्वेषा म्हणून, खूपच सुंदर आहे. तिच्या सायकलवर पण काढलं आहे, पण त्याला जर नखाने टोकरून काढल्यानंतर ते निघतं बरं का. तर दिवस चौथा, चौथ्या दिवशी मी बसले आहे आता स्केच पेनने स्केच करायला. आज हा फायनल करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण एकच कलर दिलता आणि तो कलर वाटत पण नाही की दिल्यासारखा, डिझाईन पण दिसत नाही, पण मी आता छोट्या डोळ्यांनी पाहून छान अशी डिझाईन करणार आहे. हे एक ऑलमोस्ट थोडंफार झाला झालं आहे.
आणि
ह्या डिझाईन तुम्हाला शेवटी ना मी डिटेलमध्ये दाखवेल, त्यामुळे मग तुम्ही पण असे डिझाईन नक्की काढू शकतात. मला काय आयडिया नव्हती बरं का कसं काढू काय, मला जसं मनाने सुचलं ना तसं तसं काढत गेले. शेवटी मी ना म्हणजे इतकं मनात माझ्यामध्ये येतं ना बाबा हे आपण असं करू शकतो तसं करू शकतो, त्यामुळे मी वाटोळं पण करते बरं का, म्हणजे काही चांगलं असेल तर त्याचं. पण हे ऑलमोस्ट चांगलं झालं आहे, बऱ्यापैकी चांगलं झालं आहे. अजून थोड्या वेळ त्याला जर मी करत बसले असते तर नक्कीच खराब झालं असतं, पण देवाच्या कृपाने सगळं चांगलं झालं आहे. तर इथे ना टी व्ही बघत बघत छान असं मी करत होते डिझाईन्स, कारण टाइमपास असल्यावर बरं असतं थोडंसं. त्यामुळे अनु पाहत होती टी व्ही, त्यामुळे तिचं पण पाहत पाहत छान अशी डिझाईन मी इथे काढून घेतली. आता जास्त काही तुम्हाला वाट बघायला लावत नाही, शेवटी तुम्हाला डिझाईन दाखवतेच. बघा ही अशी एक डिझाईन झाली आहे, भरपूर छान झाले आहे. बघा ह्या दोन सेम केल्या आहेत एकदम, कारण ती एक आडवी आणि एक उभी लावली ना मस्त वाटेल म्हणून. बघा ही अशी लावली ना छान वाटेल. यावर फक्त आता मला कुंदन चिटकवायचे आहेत. तर मी आरशे घेतले आहेत मीशोवरून आणि हे साईडचे दोन असे झाले आहेत. तर कसे वाटतात ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही आरशे बसवत आहोत, म्हणजे जे कुंदनचे आरशे असतात ना छोटे छोटेवाले, ते आता मी इथे बसवत आहे. मी म्हणजे आम्ही बरं का, अनुने खूप मदत केली. अनुने एक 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 आरसा मला दिला काढून, कारण ते एकमेकाला चिटकले होते. हे बघा असे आरशे भेटतात मीशोमध्ये, मीशोवरूनच मागवले आहे. जर का लिंक पाहिजे असेल तर की कमेंट करा, मी तुम्हाला देईन लिंक. बघा अनु थोडं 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 करत छान असे आरशे मला देत होती, एक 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 एक. तिची खूप हेल्प झाली बरं का. तिचं ऐका थोडंसं, म्हणजे माझं पाहून पण ती पण छान अशी व्लॉगिंग करायला शिकली आहे. थोडंसं ऐका तिचं, मग पुढचं बोलते मी.
माझे पप्पा आले हा, लेकिन तुम्हाला हे आवडलं का? छान बता दे, तुम्हाला हे आवडलं? मी मम्मीला द्यायला आले. फॉर्म्युली टुपी आहे, तो मला मारतोय त्याला गाय.
अजून पण बरंच काही होतं पण ते कट केलं मी आता, तुम्ही बोर होताल. तर ही सुंदर अशी डिझाईन झाली आहे. आरशे लावल्याच्या नंतर एक नंबर दिसत आहे. तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. असे आपण वेगवेगळ्या प्रकारे ह्याला लावू शकतो, हे त्याला ते त्याच्या खाली, असं प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी लावू शकतो.
हे सगळं दाखवते तुम्हाला मी. सगळ्यात आहे ना माझ्या एक नंबर म्हणजे मला आवडीचं असं हे दाखवते पहिल्यांदा, म्हणजे मला खूपच जास्त. आणि अजून राहिले बरं का, अजून बऱ्यापैकी राहिलं आहे, करणार आहे मी आता. इथं खाली माझ्याकडे लटकन होतं, मग ते लटकनच लावलं आहे. आणि ते रात्रीच आणू आणू मानलं की काही हे खरं नाही, ते निघलं दोन त्याचं एक. हे बघा असं बनवलं आहे. मागून फक्त डबल चिकट टेप लावला आहे आणि ही फक्त लावलं आहे. इथं पण डबल चिकट टेप लावणार, किंवा मग इथे आपण आहे ना जो आपलं सितोळी असते ना, सितोळी सुतुळी, तर ते लावू शकता इथं आणि हँगरलाच हँग करू शकता. खूपच सुंदर झालं आहे. आता बघा हे कशापासून बनलं आहे, हे आहे म्हणजे आपण केक आणतो ना तर केकच्या सारखं खालचं बेस असतो ना, तर त्या बेसचं आहे हे. मी ते बेस आहे ना, आता एवढे सगळे आम्ही केक खाल्ले आहेत इकडं आल्यापासून, आणि अजून चार पाच होते बरं का, पण ते ना फेकून दिले मी, ते असे वाकडे झाले कारण ठेवून ठेवून त्याला काय काय बुरशी असते. आता बघा हे ना लाकडापासून बनलेलं असते ना, म्हणजे थोडंसं असं पुठ्ठ्यापासून, तर मग ते त्याला बुरशी होते. आणि इकडचं वातावरण कोकणातलं तर अजिबात सूट होत नाही, सगळ्या ह्याला बुरशी वगैरे लागून जाते. मग त्याचं बनवलं आहे. त्याच्यावर फक्त याला पहिल्यांदा ना डिझाईन काढली ही अशी, मी तो याचे ना फोटो वगैरे शेजारी जोडेल, मग तुम्ही ना असं बनवून सेम बनवू शकता. डिझाईन वगैरे काढली, स्केच पेननी त्याला स्केच केला आहे आणि मध्ये फक्त हे जे आरसं असतात ना ते मीशोवर भेटतात, मी ते टॅग करते, तर ते फक्त लावलं आहे. असं सुंदर असं झालं आहे आपलं. कसं वाटतं ना कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरं दाखवते. तर हे दोन सेम होते, तर दोन सेमचं म्हणलं की चला सेम सेम बनवूया, कारण मग हे आपण असं पण लावू शकतो किंवा मग हे असं लावू शकतो किंवा मग असं इथे फक्त मध्ये आता मला सुतोळी सुतोळी जोडायची आहे फक्त त्याला.
हे असे दोन same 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 design काढल्या आणि सेम सेम असं सुंदर असं झालंय. मला तर खूपच जास्त आवडते बरं का. आता ते कुंदन लावल्यापासून ना भारी वाटते एकदम आणि चमकते पण ना. आणि हे असलं आर्ट आहे ना मी खूप करायचे असलं नाही का, ते कर्कटकनी करतात बघा, त्याने कंपास बोलतात त्याला, त्याने ना असं हे करतात. तर हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, काही काही ताईंना येत पण असेल, पण भारी वाटते बघा हे पण. आणि फक्त स्केच पेनने म्हणजे स्केच केला आहे याला. खूप मला हे झालं बरं का, हे का कालचं अजून गेलं पण नाही, म्हणजे इकडं मी हे करायला लागत होते पण हे असं लागत होतं, तर मग सगळं पुसून जात होतं, त्यामुळे मग हे असं. आणि हे मी मागच्या वर्षी बनवलं होतं, पण याला ना आता कुंदन लाव कुंदन लावल्याच्या नंतर तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर मागच्या वर्षी केलं तर हे पूर्ण मी हाताने केलं आहे आणि काय सिम्पल आहे. हे असे हा एक पुठ्ठा आहे, हा एक पुठ्ठा आहे, चार पुठ्ठे असे मी जोडले आहेत, छोटा मोठा मोठा असा, आणि त्याला जोडला आहे आणि वरून मग त्याला एक सगळा कलर दिला आणि नंतर मग छोटं छोटं छोटे छोटे अशी डिझाईन केली आहे. आता ह्याला कुंदन लावले, हे लावलं ना आरशाचे जे हे खडे, ते खूपच मस्त दिसणार आहे. आणि हे वन ऑफ the best म्हणजे ना मला हे ॲक्च्युअली लावणार होते मी घराच्या समोर बरं का, पण हे जे मी ते कलर आणले आहेत ना तर त्याने हे फक्त वरून मी असं दिलं तर इतकं सुंदर वाटतं ना, हे बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटते ना, खूपच सुंदर वाटते. ते कलर आणते मी दाखवायला. ते कलर ग्लास कलर आहे तर पण तो आम्ही आपण याला ना कशाला पण कुंड्यांना वगैरे पण घेऊ हे करू शकतो, असे कलर आहेत, छोटे छोटे आहेत पण मस्त आहे. आणि फक्त दीडशे रुपयाच्या आसपास हा बॉक्स आहे. जर का पाहिजे असेल लिंक तर नक्की कमेंट करा, ऑनलाईनच घेतला आहे. हे असे काहीसे आहेत, तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर अनुच्या खेळण्यामध्ये हे असे बटरफ्लाय होते, मग त्याला छान असा कलर केला आणि हा पांढरा धागा असतो ना तर त्याला पण कलर केला. आणि हे असं माझ्याकडे मणी होते, थोडेसे गोंडे होते, मग ते काय ओवून घेतले एका ते हे सुंदर असं बटरफ्लाय हँगिंग बनवलं आणि welcome to our home ते फक्त वरती अडकून दिलं आणि हेच भारी वाटते. आणि हे अलीकडचं आहे ना, हे जर नजरचं असतं ना ते दारातून आल्या आल्या, तर ते पण मीच बनवलं आहे हाताने. तर हे पण असं सुंदर असं दिसत आहे, भिंतीवर लावून घेतलं आहे मी. कसं वाटते ना नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे पण मी लास्ट टाईम ला मागच्या वर्षी बनवलं होतं. आणि हे वेगळे प्रकारचे पुठ्ठे आहेत, त्यामुळे ते पुठ्ठे अजिबात वाटत नाही, एकदम विकताचं आणल्यासारखं वाटतं. आणि हे मी रूममध्ये लावलं आहे, बेडरूममध्ये हे दोन स्टिकर भारी वाटतात रूममध्ये पण, रूमचा एकदम लुकच चेंज झाला आहे.
तिथे
पण जे ए बी सी डीचे स्टिकर लावले होते पण ते काढले आणि हे लावलं आहे. आणि टी व्हीच्या वरती गणपतीचा फोटो आहे, त्याच्यावरती मग हे लावलं आहे. हे पण इथे भारी दिसत आहे.
आहे.
अजून भरपूर काय काय बनवलं आहे पण सगळं आता नाही दाखवत, होम टूरच्या व्हिडिओमध्ये नक्की डिटेलमध्ये दाखवते. लवकरच आपला होम टूरचा व्हिडिओ येणार आहे.
साईड.
साईडच्या दोन ह्या दारूच्या बॉटल आहे, ह्या मला भेटल्या होत्या. मग काय त्याच्यामध्ये आता मी मनी प्लांटसाठी हे छान डेकोरेट केलं आहे. हे चारी पण पीस डेकोरेट केले आहे. कसे वाटतात ना कमेंटमध्ये नक्की सांगा. मधले दोन हे आधीच केले होते पण तुला म्हणलं दाखवा आज. चला एक लाईक तर झालंच पाहिजे. व्हिडिओ इथेच एंड करते मी, प्लीज लाईक करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.